नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची आपली बातमी व्हिडिओ हा pikvima योजनेत झालेल्या मोठ्या सुधारणेबद्दल आहे. सरकारने यंदा pikvima योजनेत काय काय बदल केलेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, ही योजना 2023-24मध्ये आलेल्या अनुभवावरून शेतकऱ्यांना योग्य ती विमा सुरक्षा मिळत नाही हे लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने 2025-26 पासून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने यंदाच्या खरीप हंगामात खाजगी विमा कंपन्यांना बाजूला ठेवून स्वतःची विमा योजना आणली आहे. ही योजना फक्त सोयाबीनसाठी नाही तर 13 खरीप पिकांसाठी सुद्धा लागू असणार आहे. हे विमा संरक्षण 21 जिल्ह्यांमध्ये राबवले जाणार असून यामध्ये शेतकऱ्यांना थेट लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी राज्य सरकारने 5,928 कोटी रुपयांचा खर्च मान्य केला आहे. 2014 पासून लागू असलेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेखाली राज्य सरकारने आधीच 58,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक विमा भरपाई दिली आहे. यावर्षी 2025-26 मध्ये सरकारचा वाटा सर्वाधिक आहे. यापूर्वी विमा कंपन्यांना निविदेद्वारे योजना दिली जायची, पण विमा कंपन्यांनी काही जिल्ह्यांमध्ये भाग घेण्यास नकार दिला. त्यामुळे सरकारनेच पुढे येऊन स्वतःचा विमा पर्याय सुरू केला. मित्रांनो, एकूण 21 जिल्ह्यात ही सुधारित योजना राबवली जाणार आहे. यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये सोयाबीन हे मुख्य पीक असून त्याच्या हप्त्यावर सरकारच थेट विमा भरत आहे. मोबाईल ॲपद्वारे अर्ज भरण्याची आणि माहिती मिळवण्याची सुविधा देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना याचे सरळ फायदे आहेत. नुकसान भरपाईसाठी खाजगी कंपन्यांच्या विलंबाचा त्रास आता टळणार आहे. हा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 13 खरीप पिकांसाठी विमा संरक्षण मिळेल आणि विमा भरपाई वेळेस मिळण्याची हमीसुद्धा आहे. तर मित्रांनो, मागील अनुभवांवरून शिकून शेतकऱ्यांना अधिक विश्वासार्ह, जलद आणि पारदर्शक विमा सेवा मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. सरकारच आता पीक विमा देणार आहे आणि खरीप हंगामासाठी 13 पिकांची मोठी घोषणा करण्यात आली आहे. 12 जिल्ह्यात सोयाबीनला सरकारी विमा मिळणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या जिल्ह्यामध्ये ही पीक विमा योजना लागू होणार की नाही, किंवा तुम्ही कोणते पीक घेताय आणि त्या पिकासाठी ही योजना लागू आहे की नाही? तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्यानंतर तुमचा या बाबतीत कसा अनुभव आहे, मागच्या वर्षीचा अनुभव तुमचा काय होता हे सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये शेअर करू शकता. त्याचप्रमाणे कमेंट करून नक्की सांगा आणि ही बातमी तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर.